रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याचे कार्यक्षम आणि कार्यतत्पर खासदार सुनील तटकरे यांच्या अथक प्रयत्नानंतर आता माणगाव येथील शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाच्या श्रीमती विठाबाई मारुती गोगावले या बीएससी नर्सिंग कॉलेजला राज्य सरकारने मान्यता दिली आहे. अशा प्रकारचे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांची मान्यता मिळालेले रायगड जिल्ह्यातील पहिलंच कॉलेज ठरलं आहे. खासदार सुनील तटकरे यांनी या संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव साबळे आणि समस्त माणगावकरांना येथील बीएससी नर्सिंग कॉलेजला मान्यता मिळवून देण्याचं वचन दिलं होतं. त्याची पूर्तता आता केल्याने ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी खासदार सुनील तटकरे यांची कृतज्ञता व्यक्त केली आहे. या नर्सिंग कॉलेजला मान्यता मिळाल्यामुळे रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातील शेकडो विद्यार्थ्यांची आता गैरसोय दूर होणार आहे. या चालू शैक्षणिक वर्षापासून बीएससी नर्सिंग कॉलेजला 60 विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात आला आहे आणि याबद्दलची माहिती खुद्द संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. रायगड जिल्ह्यातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या माणगाव येथील नर्सिंग कॉलेजला मान्यता मिळाल्यामुळे आता माणगाव, म्हाळसा, श्रीवर्धन, महाड, पोलादपूर, रोहा, पाली, सुधागड त्यासोबतच रत्नागिरी जिल्ह्यातील खेड, दापोली आणि मंडणगड या तालुक्यातील 12वी विज्ञान शाखेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना गुणवत्तेच्या आधारावरती प्रवेश आता मिळणार आहे. माणगाव येथे नर्सिंग कॉलेज सुरू होत असल्याने येथील विद्यार्थ्यांना अलिबाग, मुंबई आणि पुणे येथे नाईलाजाने खर्चिक शिक्षणासाठी जावं लागणार नाही आहे. त्यामुळे आता बऱ्याचशा विद्यार्थिनींनी माणगावातच नर्सिंग कॉलेज सुरू होणार असल्याने समाधान व्यक्त केलं आहे.